पंचावन्न दिवस झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय. कोण देशमुख का कोणतरी हा बसलाय ना? पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता?
जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण व्हायलंय, एवढं पाणी पडलं.
म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट, म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचे झाले चिराट, तरी तुम्हाला काय पटत नाही.
तुझा मराठी कावा मोडून काढणार, दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, तुझा कावा मोडणार. तू ये, तू तिथं बघ आता.
हे ब्राह्मण मटण खाणारे ब्राह्मण आहेत, त्यांचा शाप लागत नाही हे त्यांना सल्ला दिली. माझा मित्र आहे, आम्ही खाल्ले सोबत.
काय तो दांडा, काय ते ढुंगण, सगळं कसं ओके करणार आहोत आपण.
ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल? पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतात.
आज कुछ भी हो जाए, मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो, तसंही माझं वय चाळीस वर्ष झालंय, माझी मुलगी सक्षम झालेली आहे आज आठवी दहावी. एक तो मैं मरूंगा या तो इन सालों को लेके डूब के मरूंगा.
का तुम्हाला काय वाटतं की हे सगळे मोठमोठे कोण जे चंगू मंगू मोठमोठे डरकाळ्या फोडणारे दीड फुटे दीड शाणे हे मला आव्हान देत आहेत म्हणून मी निवडून येईन?
ही वक्तव्य आहेत महाराष्ट्रातील प्रथितयश आणि प्रतिष्ठित म्हणवल्या जाणाऱ्या नेत्यांची. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा असा महाराष्ट्राचा गौरव आज या नेत्यांच्या असल्या वक्तव्यांनी धुळीला मिळतोय. आपले नेते असभ्यतेची ही अशी हीन पातळी गाठतायत का? कधी जातीवरून हिणवायचं तर कधी शारीरिक व्यंगावरून. आंदोलनातल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी किंवा आंदोलन नेस्तनाबूत करण्यासाठी बेछूट आणि बेताल अशा वक्तव्यांचा आधार का घ्यावा लागतोय? राजकीय क्षेत्रातील महिलांवर अगदी हीन दर्जाची टीका केली जाते. नेत्यांची ही वक्तव्य पाहता या नेत्यांना काही प्रश्न विचारावेसे वाटतात. बेछूट आणि बेताल वक्तव्यांची गरज तुम्हाला का वाटते? शारीरिक व्यंगावर टीका का होते? एखादा माणूस जातीवरून टार्गेट का केला जातोय? एकमेकांना मारण्याची भाषा का वापरली जाते? राजकीय कारकीर्द संपवण्याची अभिलाषा का निर्माण होतेय? टीका करण्यासाठी इतकी खालची पातळी का गाठावी लागते? सभ्य सुसंस्कृत राजकारणाची घडी महाराष्ट्रात पुन्हा एकदा बसवणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच या नेत्यांना जनतेनेच धडा शिकवण्याची गरज आहे.